अरबाज आणि निक्की या दोघांमधील एकाला घराच्या बाहेर नाही काढायचे आणि त्यासाठी एक खतरनाक अशी अपडेट ही बिग बॉसला मिळालेली आहे. त्यांना एक चान्स मिळालेला आहे की त्यांना वाचवायचं कसं. तर मित्रांनो, काय आहे पूर्ण प्रकरण तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण की ज्या पद्धतीने या आठवड्यामध्ये 5 सदस्य नॉमिनेट झालेले होते त्यामध्ये सर्वात कमी वोट्स हे Arbaz Patel याला मिळत होते आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की यावेळेस काढणार का अरबाजला घराच्या बाहेर. त्यातच एक खूप मोठी घटना आता घडलेली आहे. काय आहे ती घटना, तर तुम्ही बघितलं असेल कालच्या एपिसोडमध्ये ज्या पद्धतीने कॅप्टन्सीचा उमेदवारी टास्क चालू होता त्या टास्कमध्ये संग्राम आणि अरबाज हे एकमेकांना भिडल्यानंतर थोड्याशा त्यांच्या धक्काबुक्कीमध्ये, खेचाखेचीमध्ये आपले जे संग्राम भाऊ आहेत त्यांच्या हाताला इजा झालेली आहे. असं म्हणतायत की त्यांचा हात हा ऑलमोस्ट फ्रॅक्चर झालेला आहे आणि आता बिग बॉसला आयतं कारण तिकडं मिळालेलं आहे की बाकीच्या सदस्यांना सगळ्यांना सेव्ह करून हा जो आपला संग्राम भाऊ आहे त्याला घराच्या बाहेर काढायचं आणि सांगायचं सगळ्यांना की आता या आठवड्यात इविक्शन होणार नाहीये, कारण की एमर्जन्सी मेडिकल प्रॉब्लेम आला त्या संग्राम भाऊला, तो असाच हात हातात घेऊन किंवा हात फ्रॅक्चर घेऊन शो खेळू शकत नाही इथून पुढे. कारण की ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये एक गोष्ट घडली होती तेजस्विनी लोणारी हिच्यासोबत की तिचा हात फ्रॅक्चर झाला किंवा हाताला तिच्या खूप दुखापत झाली, त्यानंतर जी ती बाहेर गेली मेडिकल रिझननी तर तिला परत घरामध्ये आणलंच नाही. त्याच पद्धतीने या आठवड्यात किंवा यावेळेस देखील होऊ शकतं. यावेळेस त्यांना अगोदरच नाही बाहेर काढलं, पण आता सांगतायत, मला असं वाटतंय भाऊच्या धक्क्यावर हेच मोस्ट प्रोबेबली होणार आहे की संग्राम भाऊचा हात मोडलेला असल्यामुळे त्याला घराच्या बाहेर हे काढू शकतात आणि बाकीचे जे काही 5 सदस्य हे जे काही नॉमिनेटेड होते ना ते सर्वच्या सर्व लोक हे सेव्ह होतील. कारण की बिग बॉसला वाटत होतं की टीम ए जी आहे ती सेव्ह होईल आणि टीम बी जी आहे ती पूर्ण नॉमिनेट होईल आणि त्यामध्ये सगळं उलटं झालं. त्यात हे जी टीम ए आहे ती हारली आणि टीम ए सगळी नॉमिनेट झाली आणि त्याचमुळे आता बिग बॉस समोर एक अतिशय उत्तम पर्याय आलेला आहे की संग्रामला बाहेर काढायचं दुखापतीमुळे आणि ज्या पद्धतीने हे जे बाकीचे सदस्य आहेत त्यांना सेव्ह करून टाकायचं. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की ही एक खूप वेगळी गोष्ट या आठवड्यामध्ये बघायला आपल्याला मिळणार आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.